नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ किंवा आखाड तळणे म्हणजे काय, तो कधी तळावा, काय पदार्थ असावेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आषाढ महिना चालू झालेला आहे. प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यांमध्ये बदल होत असतो. आपण आषाढ महिन्यातील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ का तळला जातो, म्हणजेच आखाड का तळला जातो किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेले पापड, कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकतात. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे किंवा आखाड तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळ्या पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो, तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आषाढ महिन्यात का तेलकट पदार्थ खाल्ले जातात? तर आषाढ महिन्यात आषाढ म्हणजेच आखाड तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असतात, त्यामुळे याचे कारणही जाणून घेणे गरजेचे आहे. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते, त्यामुळे यासाठीच तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. पावसाळ्यात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची देखील इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणचे असे बनवलेले असतात, त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ केले जातात. आषाढ महिन्यात आपली पचनक्रिया देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आषाढ महिन्यात आषाढ तळला जातो. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे 26 जून 2025 वार गुरुवार या दिवशीपासून आणि हा आषाढ महिना 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी संपत आहे. आषाढ महिन्याला ग्रामीण भागांमध्ये किंवा बऱ्याचशा भागांमध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो.
आणि या आखाड महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ज्या जोडप्याचं नवीन लग्न झालेलं आहे अशा जोडप्यांना स्पेशली सासरवाडीला बोलवलं जातं, त्यांच्यासाठी आखाड तळला जातो आणि लेक जावयाचा मानसन्मानसुद्धा केला जातो. ज्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली आहेत अशा लेक जावयांना सुद्धा बोलवलं जातं. तर आखाड कधी तळावा, कोणत्या वारी तळावा? शक्यतो तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी आखाड तळण्याचा प्रयत्न करा. जसं की बघा, उदाहरणासाठी सांगते, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तर तिचा वार आहे मंगळवार. मग आम्ही मंगळवारीच आखाड तळणार. ज्या दिवशी आखाड तळणार आहोत त्या दिवशी आपल्या देवघरातील ज्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहेत, स्पेशल आपली कुलदेवी कुलदैवत या सगळ्या देवी देवतांना उजळून घ्यायचं आहे. देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. सकाळी देवपूजा करताना काहीतरी गोड असा नैवेद्य करायचा आहे. तुम्ही शिरा करू शकतात, खीर करू शकतात, काहीतरी असं बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे देवघरातील आपल्या देवी देवतांना. या दिवशी आवर्जून आपली जी कुलस्वामिनी आहे किंवा कुलदैवत आहे याची आरती करायची आहे. आणि आखाड तळल्यानंतर तो सुद्धा सर्वात अगोदर आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि सगळ्या देवी देवतांना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण आपल्या घरातील सर्वांनी हा आखाड ग्रहण करायचा आहे. आखाड तळणं म्हणजे नेमकं यामध्ये कोणते पदार्थ असतात, तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या आणि स्पेशली या पदार्थांना तीळ लावलेले असतात. तीळ लावलेले शंकरपाळे, कापण्या, मुगाची भजी, थालीपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, कोंडबोळी असे जे पदार्थ असतात ते तळले जातात आणि याचा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील देवी देवतांना, कुलस्वामी किंवा कुलदेवता असेल त्यांना दाखवायचा असतो आणि त्यानंतर तो आपण सर्वांनी खायचा असतो. यालाच आखाड तळणे आणि आखाड खाणे असं म्हटलं जातं. आता लेक जावयाला तुम्हाला बोलवायचं असेल तर ते सुद्धा तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल, ज्या दिवशी तुम्ही आखाड बनवणार आहात तर त्याच दिवशी तुम्हाला लेक आणि जावयाला बोलवायचं आहे आणि त्यांना लक्ष्मीनारायणाचं स्वरूप मानून आपल्या लेक जावयाचा मान सन्मान करायचा आहे. आल्यानंतर दरवाज्यातच त्यांचं औक्षण करायचं आहे. बऱ्याच भागामध्ये लेक जावई आल्यानंतर तुकडासुद्धा ओळून टाकला जातो, पोळीचा, भाकरीचा. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर तसं करायचं आहे. जेव्हा आपण त्यांना जेवणासाठी आखाड खाण्यासाठी बसवणार आहोत तर त्यांना बसण्यासाठी आसन किंवा पाठ मांडायचा आहे, समोर रांगोळी काढायची आहे. जेवणासाठी जे पदार्थ बनवलेले आहेत ते व्यवस्थित वाढायचे आहेत.
जो काही तुम्ही आखाड तळलेला आहे तो व्यवस्थित जेवणामध्ये वाढायचा आहे. त्यानंतर मुलीची ओटी भरायची आहे. जावयाला जो काही मान सन्मान करायचा आहे तो करायचा आहे, त्यांना द्यायचा आहे. काही अडचणीमुळे कुलदेवीच्या वारी आखाड तळणं शक्य झालं नाही तर आषाढ महिन्यात कोणत्याही दिवशी आखाड तळू शकतात आणि लेक आणि जावयाला बोलून त्यांचा मान सन्मान करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यात आखाड का तळला जातो, आखाड महिन्यात आखाड तळण्यासाठी कोणते पदार्थ केले जातात, लेक आणि जावयाला घरी कधी बोलवावे याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.